आज आपण बनवू mix dal tadka. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला मग सुरू करू. mix dal tadka बनवण्यासाठी मी ना 1 वाटी तुरीची डाळ, 1 वाटी मुंगाची डाळ, 1 वाटी मसूरची डाळ घेतली आहे. लहान वाटी आहे, तुम्हाला जसं प्रमाण पाहिजे तसं तुम्ही वाटी घेऊ शकता, लहान मोठी. म्हणजे तिघी डाळी आपण एकसारख्या प्रमाणात घेतली आहे. आता या 2-3 पाण्याने चांगल्या धुई घेऊ. असं मी ना 3 पाण्याने डाळ धुई घेतली आहे. आता आपण डाळ कुकरमध्ये शिजवायला ठेवू. डाळ कुकरमध्ये टाकी घेऊ. डाळमध्ये पाव चम्मच हळद, 1 लहान चम्मच मिरची पावडर, 5-7 हिरव्या मिरच्या, 4-5 लसूणच्या पाकळ्या, 5-7 कढीपत्त्याचे पानं, लहान अर्धा चम्मच हिंग, स्वादानुसार मीठ टाकू आणि डाळच्या दुप्पट पाणी टाकू, 1 चम्मच तेल. हे सर्व टाकीसन असं कालवून घेऊ. आता कुकरचं झाकण बंद करू आणि कमी गॅसवर 3 शिट्ट्या करी घेऊ, म्हणजे डाळ आपली मस्त शिजी जाईल. पहा, कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या आहे. कुकर थंड झाला आहे. आता आपण पाही घेऊ डाळ कशी शिजली आहे. माझे नवनवीन व्हिडिओ पाहायसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ पडले म्हणजे तुम्हाला लगेच समजेल. मस्त शिजली आहे डाळ. आता आपण लाकडाच्या रईनं गोटी घेऊ. हे कशी माझी घरची तुरीची डाळ आहे, त्याच्यानं कुणी कुणी असं डाळीचं पोत्रं दिसतंय त्याच्यामध्ये. जसं कोको आपल्या घरात भाजी नसते तर मग आपण असं मिक्स डाळीचं वरण केलं ना की मस्त लागतं, भाजी बी लागत नाही याच्या संग खायला. याच्याबरोबर भात करा, पोळी करा, भात बरोबर पोळी बरोबर मस्त लागतं खायला. असं मस्त गोटी घेतलं आहे. आता आपण डाळीला तडका लाई घेऊ. तडका लावायसाठी मी ना या लहान कढईमध्ये 3 चमच तेल गरम केलं आहे. आता तेला ठिकाणी तुम्ही तुपाचा बी तडका लावू शकता, तो अजून स्वाद चांगला लागतो. तेल गरम झालं, 1 चम्मच मोहरी, मोहरी चांगली तडतडली. आता जिरं टाकू, 1 चम्मच जिरं, 4-5 लसूण पाकळ्या टेशीसन, 3 कोरड्या लाल मिरच्या, 5-7 कढीपत्त्याचे पानं, पाव चमचा हिंग. डाळीमध्ये हिंगचा तडका लावला ना की मस्त स्वाद येतो. आता मस्त कालवी घेऊ. तडका तयार झाला आहे. आता आपण या डाळीमध्ये टाकी घेऊ. डाळीमध्ये तडका टाकायचा आणि पटकन झाकण ठेवू द्यायचं, म्हणजे तडक्याचा मस्त सुगंध डाळीला लागतो. पहा, असा मस्त mix dal tadka आपला तयार आहे. आपण याने आपल्या गावठी पद्धतीनं फोडणीचं वरण बी म्हणू शकतो. असं mix dal tadka तुम्ही बी एकदा नक्की करी पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात हे सांगा. चला मग भेटू नवीन व्हिडिओमध्ये.